का नाही गेली?
काय नाही.
काय काम दिलं तर काकीला? हिरोईनची मम्मी होय.
हो.
काय हिरोईनची मम्मी?
दिसतंय ना रे बरोबर?
हो.
का अजून खाली करू?
हा, चला.
या वेळेला सातारचे रस्ते मात्र चांगले आहेत. सातारा शहराच्या माझ्या खूप आठवणी आहेत, कारण मी वाईला राहतो आणि लहानपणी 8वी 9वी 10वीच्या सुमारास आम्ही सायकलवर सातारला सिनेमा बघायला यायचो. राधिका, जय विजय, समर्थ अशी अनेक टॉकीज होती. सगळे आता बंद पडली. म्हणजे हळूहळू शहर वाढतं, ते हे शहर वाढायचं राहिलं, ह्यातल्या काही काही गोष्टी नष्ट होत चाललेल्या आहेत. तरुण पोरं चाललीत पुण्याकडं शिक्षणासाठी, नोकरीसाठी.
लहानपणी आम्ही सिनेमा बघायला सातारला यायचो, तेव्हा मला सातारा म्हणजे खूप मोठं शहर वाटायचं. जसा जसा मोठा झालो तेव्हा कळलं की हे काय फारसं मोठं शहर नाही. पुणे, कोल्हापूर, पुण्याची तर तुलनाच करता येणार नाही, पण कोल्हापूर, सोलापूर, सांगली ह्या बऱ्यापैकी मोठ्या सिटी आहेत. नाशिक, औरंगाबाद तर लयच मोठे आहेत, त्याची तुलनाच होऊ शकत नाही. हा व्हिडिओ काढला आहे 2024मध्ये. अजून काही 2 वर्षांनी 3 वर्षांनी काढला तरी असंच दिसणार, काही फरक जाणवणार नाही. ह्या जिल्ह्याचा विकास, शहराचा विकास खुंटला आहे. आपल्या जिल्ह्याच्या शेजारच्या जिल्हा अहमदनगरचं मुख्य शहर अहमदनगर हे महानगरपालिका केव्हापासून आहे? बहुतेक जिल्ह्यांच्या मुख्य शहर आहेत जी ती महानगरपालिका आहेत. अपवाद फक्त रत्नागिरी, सातारा आणि सिंधुदुर्ग. अजून एखादं कोणतरी असेल तुमच्या माहितीप्रमाणे असलं तर कॉमेंटमध्ये टाका.
माझी तर अशी इच्छा आहे की सातारा शहर हे खूप मोठं व्हावं, खूप विकसित व्हावं. निदान कोल्हापूरची तरी बरोबरी करावी त्या शहराने.
नाही ते रस्ता.
जास्त नको पण कोल्हापूर एवढं तरी व्हावं. कोल्हापूर, सोलापूर. आपल्या साताऱ्याचा अधिकाधिक विकास हो हीच सदिच्छा. आणि साताऱ्यावर प्रेम करणाऱ्या तरुणांना शिक्षणासाठी, नोकरीसाठी सातारा सोडून जायला लागू नये ही एक भावना.
येऊ का आतनं? अरे, लॉटरी काढायची. तू तू आणतीस इथं नाही.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.